नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. सध्या ओल्या मटाराचा सीझन चालू असल्यामुळे मार्केटमध्ये सगळीकडे ओले मटार पाहायला मिळतात आणि म्हणूनच आज आपण ओल्या मटाराचा वापर करून अगदी झटपट होणारा, सगळ्यांना आवडेल असा स्टफ चीज मटर डोसा बनवणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे. तुम्ही देखील ह्या पद्धतीने जर डोसा बनवलात तर मटर न खाणारे देखील आवडीने खातील. तर वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथं घेतला आहे 1 वाटी बारीक रवा, अर्धी वाटी वाटाणे, 2 चमचे दही, अर्धा चमचा बेकिंग सोडा, त्याचबरोबर बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. सगळ्यात आधी आपण रवा भिजवायला घेऊया. तर एका पातेल्यामध्ये मी रवा घेतला आहे. रवा चाळून घेतलेला होता मी. त्याच्यामध्ये 2 चमचे दही घालायचं, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, मी तर अर्धा चमचा मीठ घातला आहे. हे तिन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. रव्यामध्ये दही छान मिक्स झालं पाहिजे, म्हणजे त्याला एक छान फ्लेवर येतो. हे सगळं मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. पाणी थोडं थोडंच घालायचं, एकदम घातलं तर बॅटर पातळ होईल. जितकं आवश्यकता असेल तितकं पाणी घालून ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. मला इथे ऑलमोस्ट अर्धा ग्लास पाणी लागलं आहे. मिश्रण थोडंसं पातळ झालं तरी काही हरकत नाही. आपण ह्याला 10 मिनटं असंच रेस्ट करणार आहोत, त्यामुळे रवा पाणी ऑब्झर्व करून घेईल आणि बॅटर थोडं कोरडं होऊ शकतं. आता 10 मिनिटे झाली आहेत आणि मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मटारचे दाणे घेतलेत. त्याच्यामध्ये आपण जे रव्याचं मिश्रण बनवून ठेवलं होतं ते मिश्रण घालायचं आहे. हे एकाच वेळेस सगळं मिश्रण एका भांड्यामध्ये बसू शकतं. त्याचबरोबर जो आपण अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतला होता तो ह्याच्यामध्ये घालायचा आणि गरजेनुसार थोडंसं पाणी, एक 3-4 चमचे पाणी घालायचं आणि एक 2 मिनटं ह्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. 2 मिनटानंतर हे असं छान बॅटर बनतं. हे एका मी बाउलमध्ये काढून घेतलं. त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. मटारचे दाणे कुठेतरी अर्धवट कुटलेले असे त्याच्यामध्ये दिसतात, पण ते वाफेवरती शिजल्यानंतर छान दाताखाली क्रंची लागतात. तर हे मिश्रण आपण डोसा पॅनमध्ये असं पसरवून घ्यायचं. थोडंसं पातळ लेअरमध्ये डोसा बनवायचा आहे. आता ह्याच्यावरती आवडीनुसार कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर व्यवस्थित पसरून घ्यायचं. तुम्ही जर हा डोसा लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुमची मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या भाज्या ह्याच्यामध्ये वापरू शकता. किसलेलं गाजर, किसलेलं बीट किंवा बॉईल केलेले स्वीटकॉर्न, शिमला मिरची बारीक कट केलेली हे देखील ह्याच्यामध्ये घालू शकता. मुलं अगदी आवडीने खातात. हे सगळं व्यवस्थित पसरून झालं की सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यांना आवडणारी गोष्ट म्हणजे चीज. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरपूर चीज किसून घालू शकता.
आणि चीज असल्यामुळे सगळेजण आवडीने खातात हा पदार्थ. तर ह्याच्यावरती आता झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनटं आपण मध्यम गॅसवरती ह्याला शिजू द्यायचं. 2 मिनटानंतर झाकण काढलं मी तर चीज पूर्णपणे मेल्ट झालं आहे. आपण आता जे डोशाचं बॅटर आहे ते पुन्हा ह्याच्यावरून पसरवायचं आहे. ह्याच्यावरून पुन्हा आता पातळ असा लेअर द्यायचा, म्हणजे जे चीज आहे ते आतमध्येच मेल्ट होऊन राहील आणि आपण डोसा पलटून जेव्हा भाजणार असेल तेव्हा ते तव्याला चिटकणार नाही. तर डोशाचा दुसरा लेअर आपण दिला की पुन्हा एकदा झाकण ठेवून 1-2 मिनटासाठी ह्याला वाफ काढून घ्यायची. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे, म्हणजे खालून करपणार नाही. आता 2 मिनटं झालेली आहेत आणि बऱ्यापैकी डोसा आपला भाजला आहे. तर ह्याला मी पलटून घेतलं आणि याला तेल लावून खरपूस असं भाजून घ्यायचं. एक साईड तर आपली खरपूस अशी भाजलीच आहे. आता दुसऱ्या बाजूला देखील आलटीपलटी करून तेल लावून खरपूस असं भाजून घ्यायचं. तर आतमध्ये जे चीज आहे ते छान मेल्ट होतं आणि खायला एकदम सुपर्ब लागतं. ह्याच पद्धतीने मी बाकीचे डोसे देखील बनवून घेते आणि हा डोसा आपण केचप बरोबर किंवा मेयोनीज बरोबर खाऊ शकतो. आहे ना सोपी पद्धत? तर तुम्ही देखील स्टफ चीज मटर डोसा नक्की बनवा आणि कसा झालाय मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.